हॅलो गाईज, मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे मानसीज कुकिंग स्टोरीजमध्ये. तर आज आपण जाणार आहोत एका प्रोग्रामला. आमच्या फॅमिलीमध्ये एक लग्न आहे, म्हणजे माझ्या नंदेच्या मुलाचं लग्न आहे. ते लग्न चेन्नईला आहे. तुम्ही ते ते पण एन्जॉय करणारच आहात. पण आज आमच्याकडे आहे केळवण. आणि केळवण म्हणजे आम्ही यावेळेस तुम्ही तीन ते चार केळवण माझ्या यूट्यूब चॅनलला बघितलेले आहेत आणि लोकांनी खूप भरभरून सा प्रतिसाद पण त्याला दिलेला आहे. पण आजचं जे केळवण आहे ते थोडंसं आगळं वेगळं आहे. आम्ही हॉटेलला करणार आहोत केळवण. तर आता आमची तीच लगबग चालली आहे. मी तर तयार झालेली आहे, इथे माझी मोठी जाऊबाई बसलेली आहे. नेहा हाय कर. हां, तर आम्ही आता सगळे निघतोय आणि आमच्या मुली तयार होत आहेत, आमचे यजमान पण तयार होत आहेत सगळे. त्यांची तयारी झाली की आम्ही निघणार आणि तिकडे आम्ही काय काय एन्जॉय करणार आहोत तुम्हाला दाखव दाखवणारच आहोत. तर बघत राहा. श्यामल तयार झाली?
Yes, I am ever. तिथे चालू आहे अजून.
तुझं कधी होणार आहे?
उद्या.
वाजलेत किती माहितीये का?
Eleven ten.
आणि आपल्याला पोचायचं आहे बाराला ठाण्याला. आपण आहोत डोंबिवलीत, कळलं? त्यामुळे लवकर लवकर आवरा. साहेब तुमचं झालेलं आहे, चला गाडी काढा.
साहेब आणि मी चप्पल घालून.
इथे आमची गिफ्ट्स वगैरे सर्व रेडी आहे आणि आता आम्ही सर्व निघत आहोत. टाटा कर, बाय बाय. नाही, हिचं नाही उरकणार.
ते बोलली ना,
हिच्या लग्नाचा मुहूर्त आम्ही ना जेव्हा जेव्हा चालू असेल ना आमच्याकडे लग्न, त्याच्या दोन दिवस आधी आम्ही हिला वैशू मावशीला सांगणार आहोत मेकअप चालू कर दोन दिवस आधी.
दुपारचा काढणार आहोत.
आमची राणी तयार झालेली आहे. आणि प्रॉब्लेम असा आहे की पाऊस पडतोय, तरी आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत. सो हे आमचे गेस्ट आता येत आहेत आणि आम्ही इथे डान्सिंग the dancing bottle अशा हॉटेलमध्ये आमची पार्टी आहे. हा त्याचा एंट्रन्स आहे आणि आमचे गेस्ट सगळे हळूहळू जमा होत आहेत. थोडासा पाऊस लागल्यामुळे पाहुणे आमचे जरा लेट झालेले आहेत. सो गाईज हाय करा जरा.
आणि आमचे महत्वाचे पाहुणे पधारलेले आहेत. <laughs> सुंदर सुंदर वहिनी आमच्या. <laughs>
सगळ्यात सुंदर सुंदर जावा.
हो.
उत्सव मूर्तींचं आगमन झालेलं आहे म्हणून आम्ही इथे हातात फुलं घेऊन सगळे तयारीत उभे राहिलो आहे, जेणेकरून ती लोकं आले तर त्यांना आम्ही स्वागताला सगळे समोर हजर राहिले पाहिजेत, म्हणून आम्ही इथे सगळे येऊन गेटपाशी गोळा झालो.
पाऊस लागला, पाऊस लागला.
Welcome, welcome, welcome.
ही आमची नणंदबाई आणि हा आमचा आमचा नवरदेव आणि हे आमचे जिजू.
या मनसी वहिनी.
ओळखलं का मी आम्हाला? कधी लक्षात विसराल? विसराल नाही, अजिबात नाही विसरणार.
कोण कोण गवलेत आज?
चला.
आता इथे आमच्या मोठ्या वहिनी सर्वात ज्या आहेत त्या औक्षण वगैरे करणार आहेत. आम्ही सर्व स-, शक्यतो त्यांच्या हातात देतो कारण त्या आमच्यात मोठ्या आहेत. तर आमची ही एक कॉमन ओटी असते. जो कोणी, अ, ज्याच्या घरात कोणाचं लग्न आहे आणि त्याच्याबरोबर येणारी आई, हिची कॉमन ओटी भरली जाते आणि कॉमन आम्ही ओवाळतो आणि मग नंतर आमचे आमचे गिफ्ट्स आम्ही सगळ्यांना देतो. आता इथे रश्मीने हळद कुंकू लावून घेतलंय तिघांनाही. ते झाल्यावर पुढच्यांचा नंबर, म्हणजे मला वाटतं माझ्या हातात तिने गजरा दिला की तू गजरा दे, आणि वहिनींनी औक्षण केलं. वहिनींनी नाही, आम्ही ती सगळ्यांनी औक्षण केलं. अ, इथे मी गजरा दिलाय आणि प्रत्येकाला अक्षता लावून त्यांचं स्वागत केलंय.
चला तुम्ही ओटी भरा तो
आणि आता वहिनी ओटी भरतायत आणि आमच्या नेहानी सर्वांचं तोंड गोड केलं. अशा प्रकारे आम्ही चौघी वहिनींनी म्हणजे आमच्या सुचिताईच्या आम्ही चारी वहिन्यांनी तिचं व्यवस्थित कोडकौतुक केलं.
ओ लाईट दादा थोडा ऊपर.
आता पुढचा कार्यक्रम तो कॉमन कॉमनमधनं बाहेर येऊन आपल्या आपल्या सगळ्यांनी आपलं गिफ्ट द्यायचं. पण त्याआधी आम्ही काय केलं की सर्वांनी औक्षण कॉमन केलं.
नवरदेवाला पण लाईट दादा बनवलाय.
का डाएटवर आहे? हो, त्याला पुण्याला लग्नापासून थोडस बारीक व्हायचंय. बारीक.
तेच ना.
आता दिसतोय बारीक वाटायला.
आता पार्थच्या सर्व लहान भावंडांनी त्याला मिठाई खाऊ घातली. आमचा नवरदेव थोडासा डाएट करतोय लग्न होईपर्यंत ॲटलिस्ट, त्यामुळे थोडं थोडं सगळ्यांनी अगदी त्याला भरवलं. सर्वात मोठी सोनू असल्यामुळे तिने स्टार्ट केलं आणि मग बाकी ह्या सर्व लहानग्यांनी नवरदेवाला मिठाई भरवली. आता आला आहेराचा कार्यक्रम. तर हा असा सगळ्यांनी त्यांच्या फॅमिलीला आहेर दिला प्रत्येकाने. ज्याला जे हवंय तो त्याच्या त्याचं आपला आपला आहेर करतो. त्याच्यात आम्ही कॉमन वगैरे असं काही ठेवत नाही, कारण प्रत्येकाच्या आपल्या वेगळ्या वेगळ्या भावना असतात. प्रत्येकाच्या परीने एक आपल्याला जे जसं जमेल तसं आम्ही आहेर करतो. पण इथे आमची ताई खूपच हौशी आहे बाई. तिने तेवढे सगळे <laughs> गिफ्ट्स फोडून अगदी साड्या अंगावर लावून वगैरे बघितल्या. बघाच तुम्हाला आता हेही बघायला मिळेलच. आम्ही एक छानशी त्याला फ्रेम गिफ्ट केली आणि सगळ्यांनी आशीर्वाद घेऊन पुढचा प्रोग्राम चालू केला.
येत आहेत, येत आहेत. ताई, ताई अजून गिफ्ट येत आहेत, थांब जरा.
बाहेर जाऊन बघा कोणी आहे काय.
माझा
आत्या, हे जरा हातात धर ना.
आत्या, आत्या, हे जरा हातात.
हे हातात धर ना, तो ते ओपन करतोय.
हा, ये, हे वरती ये.
ओपन वरती करून ओपन कर. वरती घेते.
हा कोणाचा आहे? तुझा आहे?
कुठे जागा गेली?
अरे, न्यूजपेपर
न्यूजपेपर दिला.
न्यूजपेपर वहिनी.
स्पेशल आहे का? अठरा तारखेचा.
हा, ऑफकोर्स. ए सरक ग, ए पोरे सरक.
I also opening my sari.
पोरे म्हणते मला.
अरे हिला बोलली, तिचं तिचे केस येत आहेत शॅडोवर.
I also opening my sari.
मला हे फाडून बिडून.
I also opening my sari.
O wow,
ताई
लय भारी. ओ वाव,
कसलं मस्त आहे.
काय मस्त केलंय.
हो.
मस्त ग.
दादा, ती फ्रेम अशी पकड.
सुंदर झाली फ्रेम. छान, मस्त. दिवा तिकडे आहे ना. ते अं, हे मुलावर किती छान लावलेत त्याला. याचा नीट छान फोटो काढ त्याच्या हातात घेतलेला, तर मी श्रुतीला पण पाठवते.
अरे वा.
काय सेम चिंड्या ना.
हे पकड, हे पकड. आवडला?
येस.
एकदम मस्त, खूपच छान.
सुंदर गेली. हात तुझी आयुष्यभरासाठी.
आता तुझी सुटका नाही.
ही आधी पण नव्हती.
आता ते तुझं आता बाजूला घे.
How do you think I am getting married?
Very nice.
दोन ते फ्रेमचा फोटो काढू तिला पाठवाय.
तर अशी आमची ही हौशी ताई, आमच्या नणंदबाई म्हणजे आमच्या वंशबाई. हे पहा, तिने साडी मस्तपैकी अंगावर घेऊन आम्हाला इतकं खुश केलं की मग असं वाटतं ना, आपण घेतलेल्या आहेराचं चीज झालं. ती भयंकर साडी प्रिय आहे, त्यामुळे आम्ही अगदी तिला आवडीने साड्याच घेतल्या, कारण तिला खूप आवडतात साड्या आणि स्पेशली ब्लॅक कलर तिला जास्त आवडतो. तर ही स्पेशली बनारसहून आलेली साडी आहे तिच्यासाठी, माहेरची साडी. आणि आता आला मी घेतलेल्या साडीचा नंबर.
म्हणजे आपण घ्यायचंय का?
इथे नाही, इथे ठेवलं, इथे इथे आणून.
एक उभा फोटो काढ ना. हा. आत्या इकडे बघ ना.
चालतंय.
जामदनी. वाव ताई, मस्त दिसते.
जाम आहे जाम.
आता ह्या कॅमेरा.
पेपर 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 आला म्हणजे.
परेश कुठे गेला? आपल्या आपल्या बहिणीच्या साडीची घडी घाला.
तर आमचा हा ग्रुप थोडा लेट झाला होता, तर ते इकडे येऊन त्यांनी औक्षण वगैरे केलं. आता इकडे येऊन म्हणजे आम्ही ज्या पबमध्ये बसलो होतो तिकडचे लाईट्स गेल्यामुळे बाकीचा पुढचा प्रोग्राम अगदी लगतच्याच आनंद बँक्वेटमध्ये आम्हाला सोय करून दिली आणि तिथेही छान अनुभवायला मिळाला. म्हणजे तिकडे असं अंधारा वगैरे असा हे होता ॲटमॉस्फिअर आणि इकडे पूर्ण उजेड, तर आम्हाला दोन्ही छान अनुभव मिळाले आणि इतका सुंदर प्रोग्राम झाला. प्रत्येकाने छान रिव्ह्यू पण दिलेत, पण सेम टाईम तुम्हाला सांगायला आवडेल मला, आमची ताई शिंदेंच्या शिवसेनेची कार्यकर्ती, एक मोठी कार्यकर्ती आहे. महिला आघाडीसाठी ती फारच पुढे असते, तिचं नेतृत्व खूप छान असतं आणि तिने आम्हाला इतकं छान छान सगळं सांगितलं की आम्ही खूपच थक्क झालो सगळ्या गोष्टी ऐकून.
कसं वाटलं?
मस्त होतं, एन्जॉय केलं, मज्जा आली एकदम. जास्त वेळ पाहिजे होता असं वाटतंय, पण आता लग्न झाल्यानंतर भेटू.
नक्की. काका, कसं वाटलं?
एकदम बेस्ट. आपण काय आमचा इंटरव्ह्यू घेत आहे का?
असं काय नाही, व्हिडिओसाठी.
Okay okay. अतिशय सुंदर, well organized program by Mansi and काय काय हिचं नाव?
रश्मी.
हा, रश्मी.
<laughs> नवरदेव, how was it?
एकदम मस्त.
Something different.
हा हो,
सुंदर प्रोग्राम, जेवण
Something different.
एका बारमध्ये बसून गडगणेर करण्यात मजा आली.
अतिशय सुंदर होतं. गाव
जसा आपला सीके पॅनचा गडगणेर असायला पाहिजे तसं झाला. दारू.
तुझा फोटो काढतोय आणि तिथे आणि माझी जी साडी होती ना, त्याच साडीचे मॅचिंग ना, त्या त्यांचं ते बाहेर झाड आहे ना, त्याला ती फुलं सेम मॅचिंग.
बायका आणि साड्या,
मॅचिंग फुलं.
आणि त्या बॅकग्राऊंडवर फोटो काढले तिने ग.
नेव्हर एंडिंग टॉपिक है ना?
आजचा कसा वाटला प्रोग्राम सांगा.
आजचा प्रोग्राम म्हणजे एकदम एकदम मस्त, छान, सुंदर.
मस्त, सुंदर, छान, फुल फुल
ए.
सगळे आम्ही असे रिफ्रेश, हो, आणि
एंटरटेनमेंट एकदम. मी तर अगदी आजारपणात न उठून एकदम फ्रेश झाले.
एकदम आम्ही रिफ्रेश झालो. आणि गप्पा म्हणजे गप्पांचा फड म्हणजे असा रंगला होता, संपूच नाही गप्पा असा.
थांब, लावते लावते लावते. असू द्या वहिनी, उचलते मी. गाडीत बसल्यावर सव्वीस. एकदम सुंदर, मस्त, छान, बरं वाटलं.
बरं वाटलं. आणि सुची सुचीताईच्या गप्पा तर काय म्हणजे आम्हाला आता खरं आम्हाला उठवत नव्हतं म्हणजे इथे म्हणून.
असं पण वेळेअभावी
गुड. तू का टेन्शन मध्ये बसली आहे? तू टेन्शन मध्ये का बसली आहे?
नाही ग, असं मी बघतीये सगळं. व्हिडिओ काढतेय का? मग ते एडिट कर.
मी रिव्ह्यू घेते सगळ्यांचे.
छान झालं, मस्त झालं, एकदम छान. जेवण छान होतं, शिवानी छान होती.
मी काय केलंय? What about you?
ए मस्त. ए मी
तूच ऑर्गनाईज केलेलं?
हा, म्हणजे सगळंच नाही ह श्रेय माझं, त्याच्यात बाकीचे पण आहेत.
Okay.
पण तरी जेवण कसं वाटलं ते मात्र मी चूज केलं होतं.
छान.
मस्त मस्त झालं, मजा आली सगळ्यांच्या बरोबर.
Thank you.
हा आला परत ते आपल्या जामशेदच्या बंगल्यावर करू.
आपली सर्वांची आवडती.
मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख. आणि आजचा आमचा हा प्रोग्राम आता इथे झालेला आहे. आम्ही सगळे निघणार आहोत. त्यानंतर अजून बरंच काही पुढे आहे. हळूहळू हळूहळू पत्ते हळूहळू उघडते.
तर आम्ही काही ग्रुप फोटोज काढले आणि एकमेकांचा निरोप घेतला. जड अंतकरणानेच बाहेर पडलो, पण ते पुन्हा भेटण्यासाठी, कारण आम्ही तीन जूनला सगळे ट्रेननी प्रवास करणार आहोत. आमच्या पार्थचं लग्न चेन्नईला सहा जूनला आहे. तर मग तिकडचीही धमाल मस्ती आपण नंतर बघूया. कसा वाटला आजचा प्रोग्राम सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.